नमस्कार, आज 26 जुलै आणि उद्या 27 जुलैपासून पावसाचा जोर वाढणार असून बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यासोबतच राहिलेल्या जुलै महिन्यात पाऊस कसा होईल आणि ऑगस्ट महिन्यातील पावसाची स्थिती देखील आपण जाणून घेणार आहोत. पावसामध्ये खंड पडणार आहे तर तो केव्हापासून असेल त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण 27 जुलैसाठीचे हवामान विभागाचे प्रमुख इशारे बघितले तर चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. सातारा आणि पुण्याच्या पश्चिमेकडील विभागामध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. यानंतर देखील काही प्रमुख इशारे आहेत ज्यामध्ये कोल्हापूर, मुंबई, ठाणे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील विजांसहित पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. यानंतर मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, नाशिक, पालघर आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाचा इशारा उद्यासाठी आहे. अशा प्रकारचा हवामान विभागाचा अंदाज होता. आपला हवामान अंदाज उद्यासाठी आणि येणाऱ्या दिवसामधील स्थिती जर आपण बघितली तर एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील विभागामध्ये बांगलादेशच्या आसपास आहे आणि आता त्याची तीव्रता कमी होऊन ते चक्राकार स्थितीचे रूपांतर होऊन पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहे. उद्यापर्यंत ते मध्य प्रदेशच्या मध्यवर्ती विभागापर्यंत पोहोचेल आणि तिथून पुढे राजस्थानकडे जाण्याचा अंदाज आहे आणि उद्या मध्य प्रदेशपर्यंत पोहोचल्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढणार आहे. त्यानंतर देखील अशाच प्रकारचे बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्राची निर्मिती होईल आणि हे देखील पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज राहील, जे की ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला होईल. तर आपण सुरुवातीला उद्यासाठीचा आपला हवामान अंदाज बघितला, जो मुसळधार पावसाचा अंदाज असेल. त्यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्वेकडील विभाग, धुळे, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या संपूर्ण ठिकाणी उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे. ज्यामध्ये खास करून बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. या पाठोपाठ गडचिरोलीमध्ये देखील मुसळधार पावसाचा किंवा अतिमुसळधार पावसाचा या ठिकाणी शक्यता असेल. यानंतर देखील काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. यवतमाळ, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर, वर्धा या संपूर्ण ठिकाणी उद्यासाठी राहील. यानंतर किनारपट्टीच्या आसपास आणि घाटामध्ये देखील कोल्हापूर, सातारा, पुणे, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. आणि इथून पुढे आपण जसं जसं पुढे जाऊ, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर या ठिकाणी काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर देखील या ठिकाणी येऊ शकते.
या व्यतिरिक्त सोलापूरचा पूर्वेकडील विभाग, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या संपूर्ण ठिकाणी जे आहे तर उद्या जोरदार पावसाची शक्यता असेल. एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाची सर देखील येऊ शकते किंवा मुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होईल. यानंतर घाटामध्ये देखील नाशिककडे काहीसा जोरदार पावसाचा अंदाज असेल. बाकी उत्तरेकडे हलका ते मध्यम स्वरूपाचा, कदाचित एका ठिकाणी जोरदार पाऊस येईल. अशा प्रकारची उद्यासाठीची एकंदरीत परिस्थिती आहे. त्यानंतर 28, 29 आणि 30 तारखेला जे असेल तर विदर्भातील पूर्वेकडील विभागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या ठिकाणी मुसळधार पाऊस असेल. बाकी ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज असेल आणि बाकी ठिकाणी मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर ओसरेल. एका दुसऱ्या ठिकाणी हलकासा पाऊस येऊ शकतो, फार काही मोठ्या पावसाचा अंदाज नाही. किनारपट्टीच्या आसपास आपल्याला काहीसा जोर बघायला मिळेल किंवा घाटात हा जोर आपल्याला पुढील 3-4 दिवसामध्ये जोरदार ते मुसळधार, अतिमुसळधार पावसाच्या नोंदी देखील असतील. आणि तिथून पुढे 2 तारखेला कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होईल आणि ज्यामधून विदर्भामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी होतील. मराठवाड्यात देखील जालना, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यासोबत नाशिकमध्ये देखील या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. बाकी ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा, एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस या ठिकाणी बरसू शकतो. किनारपट्टीला जे असेल किंवा घाटामध्ये या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पालघरपर्यंत होण्याचा अंदाज असेल. आणि खास करून जर आपण बघितलं तर जो घाटाचा पुणे असेल, त्यानंतर अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या संपूर्ण ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस 2, 3, 4, 5 ऑगस्टला होण्याचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये जेव्हा पेठ असेल, त्यानंतर इगतपुरी या संपूर्ण ठिकाणी, सिन्नर असेल, या संपूर्ण विभागामध्ये चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. आणि त्यामुळे जेव्हा घाटामध्ये चांगल्यापैकी मुसळधार पाऊस होतो तर हा पाऊस जो असेल ते पाणी जे असेल पावसाचं तर हे सरळ मराठवाड्यातील जायकवाडी असेल किंवा इतर ठिकाणी मुळा, प्रवरा या संपूर्ण नद्यामधून वाहत असतं आणि मराठवाड्यातील जायकवाडी धरणात येतं आणि जायकवाडी धरणामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये 2, 3, 4, 5 ऑगस्टपर्यंत जो पाऊस होईल तर या ठिकाणी आवक येण्यासाठी चांगल्यापैकी पावसाचा अंदाज नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, ज्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये देखील चांगल्यापैकी पाऊस झाल्यानंतर नाशिक जिल्ह्याला मराठवाड्यामध्ये हे पाणी येत असतं आणि नाशिक जिल्ह्यातील देखील धरणं या ठिकाणी भरत असतात. तर आपण मागेच उन्हाळ्यामध्ये मराठवाड्यातील संपूर्ण धरणं भरण्याचा अंदाज दिलेला आहे. महाराष्ट्रातील देखील संपूर्ण धरणं भरणार आहेत या संदर्भाची माहिती दिलेलीच होती. तर आपण मागे काहीसे अंदाज जे असतील तर बंद केले होते. त्याचं कारण म्हणजे आपले काही 100% अंदाज चुकलेले नव्हते, 7-7 8-8 महिन्याचे अंदाज दिलेले होते, परंतु तरी देखील आपण बंदच ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अधूनमधून एखाद दुसऱ्या ठिकाणी जे महत्त्वाचे अंदाज असतील तर ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. तर 2, 3, 4, 5 ऑगस्टपर्यंत हा पाऊस पडल्यानंतर हळूहळू त्याची तीव्रता कमी होऊन 6-7 ऑगस्टनंतर किनारपट्टीला देखील हळूहळू पावसाचा जोर ओसरेल आणि महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस ओसरलेला असेल. तिथून पुढे हा जो खंड असेल तर ऑगस्टच्या शेवटीपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आपल्याकडे जर पाण्याचं नियोजन असेल तर जेव्हा पाण्याची गरज असेल अशा वेळेस आपण देखील 2 ऑगस्ट असेल किंवा त्यानंतर देखील एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर अशा प्रकारचा आता सध्या जो पाऊस पडणार आहे त्यानंतर पुन्हा खंडाची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी आपलं जे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असेल तर आता सध्या जो पाऊस झालेला आहे तर लवकरात लवकर आपल्या पिकांना अन्नद्रव्य द्या, कीड व्यवस्थापन देखील लवकरात लवकर करा. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.